सर्वत्र गणपती बाप्पाची वेगवेगळ्या रूपातून मूर्ती साकारली जाते. तर हिंगोलीच्या कुरुंदा परिसरात सह्याद्री देवराई टोकाईगड फाउंडेशनने गणेश उत्सवानिमित्त वृक्षप्रेमींनी वडाच्या झाडाच्या खोडावर कच्चे नारळ, नारळाची पानं, नारळाच्या खोडाची सालं, नारळाच्या जटा फेटा व इतर वस्तूंचा वापर करून पर्यावरणपूरक असणारी गणेश मूर्ती साकारली आहे. मुळात या उत्सवातून प्रत्येकाने आपला देव झाडात पाहावा हा त्या मागचा मूळ उद्देश. सोबतच दर्शनाला येताना परिसरातील वृक्षप्रेमी भाविक भक्त आणि संपूर्ण जनतेला प्रसादाऐवजी प्रसाद म्हणून झाडच आणावीत असंही आवाहन या वृक्षप्रेमींनी केलंय.
वृक्ष सर्व काही आहे, वृक्ष देव आहे. वृक्षापासून आपल्याला ऑक्सिजन हा मागच्या कोरोना काळामध्ये आपण पाहिला असेल, वृक्षाचं किती महत्त्व आहे. त्यामुळे आम्ही गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी वृक्ष लागवड करून वृक्षामध्येच गणेशाची मूर्ती स्थापन करतो.
या ठिकाणी आम्ही वीस हजारापेक्षाही जास्त वृक्ष लागवड केली आहे. दरवर्षी होणारे सण उत्सव पर्यावरणपूरक कसे साजरे करता येतील यासाठी आम्ही प्रयत्नशील राहतो. मागील पाच वर्षापासून आम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती स्थापना करून समाजापुढे संदेश दिलेला आहे पर्यावरण संवर्धनाचा, निसर्ग संवर्धनाचा. यावर्षी आम्ही नारळाच्या खोडापासून, सालीपासून, नारळ कच्च्या नारळा नारळापासून, नारळाच्या दोरीपासून, नारळाच्या विविध वस्तूपासून या ठिकाणी आम्ही पर्यावरणपूरक गणेश मूर्ती या ठिकाणी साकारलेली आहे.
या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूया.
सध्या देशभरामध्ये गणपती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होत असतानाच प्रत्येक गावात, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक शहरामध्ये गणपती मूर्तीची स्थापना होत असते आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये वाजत गाजत गणपती बाप्पांचं स्वागत देखील करण्यात आलेले आहे. आता आम्ही उभा आहे हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील सह्याद्री देवराई टोकाई गडावर आणि वृक्षप्रेमी या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी गणपती साजरा करत असतात. आता या ठिकाणी या ठिकाणी पाचवं वर्ष आहे आणि पर्यावरणपूरक या ठिकाणी गणपती जे आहे ते झाडामध्ये साजरा या ठिकाणी स्थापन केलेला आहे. माझ्यासोबत काही या ठिकाणी पर्यावरण या ठिकाणी काम करणारे जे आहेत वृक्षप्रेमी आणि याच वृक्षप्रेमी यांनी हा जो गणपती आहे या ठिकाणी साजरा केलेला आहे, स्थापन केलेला आहे आणि विविध या ठिकाणी उपक्रम दरवर्षी या ठिकाणी राबवत असतात. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि यातून एक वेगळा संदेश नागरिकांना जावा यासाठी प्रत्येकाने वृक्ष लावावं असा त्यांचा एक उद्देश मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात आलेला आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.